ही एक सत्यकथा आहे. माझ्याकडे कामाला असलेल्या एका कामगाराची आहे. ते म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी, ते तंतोतंत खरे झाले याची ही कथा. गेल्या तेरा वर्षापासून Supa M I D C येथे माझा मिनरल वॉटर बॉटल्सचा प्लांट आहे. माझ्याकडे उत्तर प्रदेशातील एक पूर्ण कुटुंबच कामाला होते. पूर्ण कुटुंब यासाठी की सख्खे चार भाऊ आणि त्यांच्या घरातील सगळे माझ्याकडे सुमारे चार पाच वर्षे कामाला होते. काही कारणाने ते काम सोडून गेले. मध्ये वर्ष दोन वर्षाचा कालावधी गेला. काही दिवसांनी त्यांनी मला पुन्हा संपर्क करून कामाला घेण्याची विनंती केली. जुने लोक असल्याने मीही त्यांना परत घेतले. सुरुवातीला दोनच जण होते. महिनाभराने सगळे आले. त्यात जितेंद्र नावाचा मुलगा सुद्धा परत आला. आला तेव्हा त्याला ओळखलेच नाही, इतका तो कृश झाला होता. त्याचे वजन खूप कमी होऊन डोळे खोल गेले होते. त्याला विचारले असता टीबी किंवा कॅन्सर किंवा काहीतरी दुसरेच झाले, निदान काही झाले नाही, पण आता बरे आहे असे म्हणाला. थोडे दिवस गेले. त्याची तब्येत खालावत होती. त्याला नीट चालताही येत नव्हते. तात्पुरत्या पेनकिलर आणि पॅरासिटामॉलच्या गोळ्या देऊन त्याला बरे वाटत असे. चोवीस तासातून वीस तास ताप असे. पुरता हैराण झाला होता. काही दिवसांनी त्याला कामही करता येईना. झोपून होता. एक दिवस मी त्याची तब्येत कशी आहे बघावी म्हणून मागे त्याच्या रूममध्ये गेलो तर तो अतिशय अवघड अवस्थेत होता. तीन चार दिवसांपासून त्याला उठता आले नव्हते. अन्न पाणी देखील सोडले होते. तो आता जगतो का नाही अशी अवस्था होती. त्याला मी ग्लानीतून जागे केले तेव्हा तो म्हणाला, साहेब मला आता घरी म्हणजे गावाला सोडा, तिथे जे काय व्हायचं ते होईल, आता माझे काही खरे नाही. हे ऐकून मला खूप वाईट वाटले. मी त्याला धीर दिला, आपण काहीतरी करू, तू आशा सोडू नको. आणि लगेच आमचे मित्र देवमाणूस असलेले डॉक्टर अक्षय फिरोदिया यांना फोन लावून असा पेशंट असल्याचे कळवले. त्यांनी लगेच माझ्याकडे घेऊन या असे सांगितले. मी त्याला माझ्या गाडीतून डॉक्टरांकडे नेले. डॉक्टरांनी त्याला चेक केले. प्रथमदर्शनी त्याला ब्लड कॅन्सर असल्याचे निदान केले, पण त्यासाठी एक टेस्ट करावी लागेल. आपण एक काम करू, यातील स्पेशालिस्ट डॉक्टर बाहेती सर जे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला असतात त्यांना दाखवू. ते नगरला एका हॉस्पिटलला येत असतात. मी त्यांना सांगितले याची आर्थिक परिस्थिती नाही की तो हे उपचार घेऊ शकेल. डॉक्टर म्हणाले, काही काळजी करू नका, काहीतरी मार्ग काढू.
पुढच्या आठवड्यात डॉक्टर बाहेती सर नगरला आले. डॉक्टर अक्षय फिरोदिया यांनी त्यांच्या हॉस्पिटलला त्यांनी बोलावले. आम्ही पेशंटला घेऊन गेलो. त्याने ब्लड कॅन्सर आहे हे निदान नक्की केले. ब्लड कॅन्सर दोन प्रकारचे आहेत, एक बरा होणारा आणि एक न होणारा. पण एक टेस्ट करावी लागेल, त्यात कळेल. त्या टेस्टला पंधरा हजार रुपये खर्च लागेल, पण याची परिस्थिती नाही, खर्च मी करतो टेस्टचा असे सांगितल्यावर डॉक्टरांनी लॅबला फोन करून टेस्ट आठ हजारात करून दिली. विशेष म्हणजे डॉक्टर बाहेती यांनी चेक करायची फीसुद्धा घेतली नाही. आठ दिवसांनी रिपोर्ट आला. त्याच्या सुदैवाने बरा होऊ शकणारा ब्लड कॅन्सर निघाला. रिपोर्ट डॉक्टर बाहेती सरांना पाठवला. त्यांनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला पेशंट पाठवा असे सांगितले. उपचार केल्यावर तो पूर्ण बरा होईल असे सांगितले, पण त्यासाठी सुमारे दोन लाख खर्च येईल. आपण त्याचा एक लाखाचा खर्च हॉस्पिटलच्या चॅरिटीमधून करू, बाकी एक लाख तुम्ही मॅनेज करून पेशंट पाठवा असे सांगितले. त्याबरोबर आधी त्याची के वाय सी कागदपत्र पाठवा. कागदपत्र पाठवल्यावर तो उत्तर प्रदेशचा असल्याने चॅरिटीमधून किंवा सहाय्यता निधीतून निधी उपलब्ध व्हायला वेळ लागणार असे कळाले. आमच्यापुढे पर्याय नसल्याने आम्ही वाट पाहायचे ठरवले. पण या दरम्यान त्याची तब्येत फार ढासळली. तेव्हा माझे वडील श्री नंदकुमार पोळ यांनी सांगितले, चॅरिटी वगैरे बाबी आता बाजूला ठेवा, आधी त्याचा जीव वाचवा असे सांगितले. मग मी डॉक्टरांना अजून काही पर्याय आहे का विचारले. त्यांनी तुम्ही इंजेक्शन्स उपलब्ध करा, तुम्हाला जर ते मिळाले तर पैसे कमी लागतील, पण इंजेक्शन्स मिळणे अवघड आहे. मी प्रयत्न करायचे ठरवले. आमचे मित्र संदीप दुगड यांच्या मित्रांची विशाल एजन्सी होती. त्यांना प्रयत्न करायला लावून इंजेक्शन्स उपलब्ध केले. त्यांनी एकही रुपया प्रॉफिट न घेता ते उपलब्ध केले, हेही विशेष. त्याला मी पुण्याला दीनानाथला पाठवले. तिथे माझा भाऊ अनिरुद्ध याने तेथील प्रक्रिया पूर्ण करून त्याला ॲडमिट केले. पंधरा दिवसांच्या उपचारानंतर तो बरा झाला. डॉक्टर अक्षय फिरोदिया यांनी वैयक्तिक पाच हजाराची मदत गुगल पेने केली. आपला पेशंट नसताना आणि पेशंटला उपचाराला पैसे देणारे डॉक्टर मी पहिल्यांदाच पाहिले. त्यांच्या बहुमूल्य सल्ल्याने आणि त्यांनी दाखवलेल्या डॉक्टर बाहेती सर यांच्या उपचारांमुळे जितेंद्र आज जिवंत आहे हेही नक्की. दोन्ही डॉक्टरांना आमचा सलाम.
उपचाराआधी वीस किलो वजन झालेल्या जितेंद्रचे आज पन्नास किलोच्या वर वजन झाले आहे आणि एकदम फिट आहे. कॅन्सर पूर्णपणे त्याच्या शरीरातून गेला आहे. अशा डॉक्टरांची समाजाला खऱ्या अर्थाने गरज आहे. जितेंद्रचे पण नशीब आणि योग चांगले होते, त्यामुळे आमच्या प्रयत्नांना यश आले. ते म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.